मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याकरता एक मोठी आनंदाची बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे आणि ती आहे मित्रांनो, कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 4% वाढ, एकूण महागाई भत्ता 50%च्या वर. DA hike news 2024 आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, बातमी सविस्तर समजून घ्या. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी बातमी येत आहे. प्रत्यक्षात कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 4% वाढ करण्यात आली आहे. महागाई भत्ताही 51% असू शकतो अशी अटकळ आहे. पुढील बातम्यांमध्ये सविस्तर आपण जाणून घेऊ. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. कर्मचाऱ्यांना नवीन वर्षाच्या भेटवस्तू मिळालेल्या आहेत. महागाई भत्त्यात प्रचंड वाढ झाली आहे. 1 जानेवारी 2024 पासून कर्मचाऱ्यांना 50% महागाई भत्ता मिळणार असल्याची पुष्टी झाली आहे. नोव्हेंबरमधील AICPI निर्देशांकाच्या आकडेवरून हे स्पष्ट झाले आहे. मात्र डिसेंबरचा आकडा अजून यायचा आहे. जर निर्देशांकात चांगली वाढ झाली तर महागाई भत्ताही 50% होऊ शकतो. परंतु आतापर्यंत 50% पुष्टी झाली आहे, त्यात 4% वाढ होणार हे निश्चित आहे. AICPI निर्देशांकावरून स्पष्ट चित्र पहा मित्रांनो. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याची गणना करण्यासाठी डेटा आला आहे. नोव्हेंबर 2023 साठी AICPI निर्देशांक जारी करण्यात आलेले आहेत. निर्देशांकात 0.7 अंकांची वाढ दिसून आलेली आहे. यामुळे एकूण महागाई भत्ता स्कोर 0.7% वाढून 49.68% झाला आहे. आता येत्या काही दिवसात केंद्रीय कर्मचाऱ्यांना 50% महागाई भत्ता मिळणार असल्याचे निश्चित झाले आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की त्या 4% वाढ होणार आहे. AICPI निर्देशांकात काय बदल झाला पहा मित्रांनो. केंद्रीय कर्मचाऱ्यांना जानेवारी 2024 पासून 50% भत्ता मिळणार आहे, पण त्यानंतर महागाई भत्ता शून्यावर येईल. त्यानंतर शून्यपासून महागाई भत्त्याची गणना सुरू होईल. कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात 50% DA जोडला जाईल. समजा एखाद्या कर्मचाऱ्यांचा त्यांच्या पे बँडनुसार किमान मूळ वेतन 18,000 रुपये असेल तर त्याच्या पगारात 9,000 रुपयांच्या 50% रक्कम जोडली जाईल. महागाई भत्ता कधी शून्यावर आणला जातो पहा मित्रांनो. जेव्हा जेव्हा नवीन वेतन श्रेणी लागू केली जाते तेव्हा कर्मचाऱ्यांना मिळणारा DA मूळ वेतनात जोडला जातो. नियमानुसार कर्मचाऱ्यांना मिळणारा 100% DA मूळ पगारात जोडला जावा असे तज्ज्ञांचे म्हणणे आहे, परंतु ते शक्य नाही. आर्थिक परिस्थिती अडचणीत येते. मात्र हे 2000 साली करण्यात आले. त्यापूर्वी 2006 साली सहावी वेतन श्रेणी आली. त्यावेळी पाचव्या वेतन श्रेणीत डिसेंबरपर्यंत 187% भत्ता दिला जात होता. संपूर्ण DA मूळ वेतनात विलीन करण्यात आला. त्यामुळे सहाव्या वेतन श्रेणीचा गुणांक 1.87 होता. मग नवीन पे बँड आणि नवीन ग्रेड पे देखील तयार केले गेले, मात्र ते पोचवण्यासाठी 3 वर्ष लागली. तर मित्रांनो, पुन्हा भेटू या पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.